जर मित्रांनो तुम्ही एक क्रिएटर असताना आणि तुमच्याकडे iPhone आहे परंतु त्यामध्ये CapCut नाही, आपल्या CapCut कसं डाउनलोड करायचं हे सांगणार आहे मी या व्हिडिओमध्ये. मेन मुद्द्याची गोष्ट म्हणजे आपल्याला रिजन कोणतं द्यायचं, कंट्री कोणती करायची आणि सर्व्हर कुठलं द्यायचं, हे ह्या गोष्टी मी सगळ्या सविस्तरपणे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा भावांनो, आणि जर आपल्या चॅनलला आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल ते पण करून टाका. चला चलूया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनकडे. तर मित्रांनो पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, ॲप स्टोअर ओपन करायचे. ॲप स्टोअर ओपन केल्याच्या नंतर आपल्याला पहिल्यांदा CapCut search करून बघायचंय. CapCut video editor इथं काय बघायला भेटणार नाही आपल्याला. हे जे भेटतंय काय ते क्लिपकट भेटणार, व्ही एन एडिटर भेटणार, इनशॉट भेटणार, परंतु आपल्या CapCut दिसणार नाही कुठंच. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, वरती जे दिसतंय उजव्या बाजूला त्यावर क्लिक करायचंय आपल्या फोटोवर. त्यानंतर आपली जी जीमेल आहे तिच्या तिथं क्लिक करायचंय. तिथं क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला असा काय इंटरफेस बघायला मिळेल. आणि त्यानंतर आपल्याला जे आपलं कंट्री रिजनचं ऑप्शन आहे खाली त्यावरती क्लिक करायचंय. तिथं क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो थोडा वेळ वेट, हां तर आपल्या इथं काय क्लिअ सिलेक्ट करायचं आहे, ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया कंट्री सिलेक्ट करायची आणि त्यानंतर कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्याच्या नंतर वरती ॲग्री कलर ॲग्री करायचं आहे आपल्याला, उजव्या बाजूला जे वरी आहे ते. त्यानंतर मित्रांनो हे दिसतंय आता आपल्याला काय वरी क्रेडिट डेबिट कार्डाचे ऑप्शन जे आलेले आहेत पेपल, तर त्या ठिकाणी आपल्याला नॉन करायचे, नॉन वरती डन करायचं आहे. असं कनेक्ट can not कनेक्टचं जर ऑप्शन आलं मित्रांनो तर आपल्याला खाली रिट्री करायचं नाही, डन करायचं वरती. वरती आपण नॉ नॉन केलेले आणि खाली स्ट्रीट, स्ट्रीटला सिडनी करून टाकायचे, S Y D N E Y Sydney. हां तिथं पण खाली सिडनीच करायचे, सिडनी. पोस्ट कोड असणार आहे मित्रांनो six seven double zero, six seven double zero. त्यानंतर सिटी, सिटी पण सिडनीच करून टाकायची मित्रांनो. हां त्यानंतर आपला कंट्री, कंट्री काय करायची वरती साऊथ ऑस्ट्रेलिया तीन नंबरला जे आहे साऊथ ऑस्ट्रेलिया करून टाकायचे. आणि खाली जे आहे फोन एक दोन तीन नऊ पर्यंत करून टाकायचे आपल्याला, झिरो पर्यंत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ झिरो. तर वरती डन करून टाकायचे. सगळं काम झालेलं आहे आता, फक्त आपल्याला सर्च करून बघायचे झालंय का काय. डन झालेलं आहे आता सगळं मित्रांनो, अपडेट. आणि आता आपल्या CapCut search करायचे, CapCut Pro. हां बघू शकता मित्रांनो तुम्ही CapCut finally आलेला आहे आपल्या मोबाईलमध्ये. तर त्याला आपण आता बिनधास्तपणे डाउनलोड करू शकतो. इथून पुढचं तुम्हाला सांगायची गरज नाही. जर मित्रांनो आपली ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि या यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या टाईपचा व्हिडिओ पाहिजे हे पण मला कळवा कमेंटमध्ये. भेटतो भावांनो तुम्हाला अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.